माझं नाव सौ प्रगती पंढरी सातवी, राहणार हालोली सातवीपाडा, ग्रुप ग्रामपंचायत हालोली बोरी येथील मी महिला आहे. आणि शासनाने जी योजना चालू केली आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी, त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे प्रमुख करून आपले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा तसेच महिला बालकल्याणच्या अधिक हे मंत्री अदिती तटकरे यांचं मी विशेष आभार मानते. आणि ही योजना चालू केल्यामुळे सर्वसामान्य महिलांना खूप दिलासा दिला मिळाला. तो म्हणजे असा की त्यांच्या संसारासाठी ह्या योजनेतून हातभार लागला आहे संसारा संसाराला. कारण प्रत्येक महिला ही घरी अस सगळ्याच नोकरी नाही करत, त्या घरी असतात आणि घरी असल्यामुळे त्यांना त्यांच्या नवऱ्याकडे पैसे मागावे लागतात. ह्या योजनेमुळे त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले झाल्यामुळे त्या स्वतः जाऊन स्वतःसाठी काय वस्तू लागतील त्या स्वतःच्या ह्याच्याने त्या घेऊ शकतात. असं त्याचं म्हणजे विशेष योजना ही खूप सर्वसामान्यांसाठी खूप महत्त्वाची योजना आहे सर्व महिलांसाठी. याचे विशेष आभार आम्ही महाराष्ट्र शासनाचे मानतो सर.